नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनल TRY THIS BY PRITIवर. आज आपण पाहणार आहोत लक्ष्मीपूजनाचं महत्त्व, विधी आणि भावना. दिवाळीतील हा सर्वात मंगल दिवस आहे, ज्या दिवशी देवी लक्ष्मी आपल्या घरी येतात आणि सुख समृद्धीचे आशीर्वाद देतात. तर चला जाणून घेऊया लक्ष्मीपूजनाचा खरा अर्थ आणि योग्य पद्धतीने ते कसे करायचे. लक्ष्मीपूजनाचं खूप मोठं महत्त्व असतं. हिंदू धर्मात लक्ष्मी ही संपत्ती, सौख्य आणि समृद्धीची देवी मानली जाते. दिवाळीच्या अमावस्येच्या रात्री ती पृथ्वीवर अवतरण करते आणि ज्या घरात स्वच्छता, दिव्यांचा प्रकाश आणि भक्ती असते तिथे ती वास करते असं मानलं जातं. म्हणूनच या दिवशी स्वच्छता, प्रकाश आणि सकारात्मकता यांना सर्वाधिक महत्त्व असतं. लक्ष्मीपूजन म्हणजे फक्त संपत्ती मागणे नव्हे, तर मन, घर आणि विचारांची समृद्धी मिळवण्याचा सण आहे. चला तर पूजनाची तयारी करूया. पूजा सुरू करण्यापूर्वी घराची आणि पूजेच्या ठिकाणाची नीट स्वच्छता करा. नवीन वस्त्र परिधान करा आणि पूजेसाठी खालील साहित्य तयार ठेवा. देवी लक्ष्मी आणि भगवान गणपतीची मूर्ती, फुलं, तांदूळ, रोळी, हळद, पाण्याचा कलश, सोनं, चांदीचे नाणे किंवा धान्याचं प्रतीक, दीप, उदबत्ती, मिठाई आणि नैवेद्य. पूजेपूर्वी गणपतीला प्रथम वंदन करा, कारण तो विघ्नहर्ता आहे. आता देवी लक्ष्मी आणि भगवान गणपतीची एकत्र पूजा करा. प्रथम कलश स्थापन करा, त्यावर नारळ ठेवा आणि पाण्याने अभिषेक करा. नंतर देवीला पाण्याने, दुधाने आणि फुलांनी स्नान घालून पूजा करा. देवीसमोर दीप लावा, धूप उदबत्ती दाखवा आणि खालील मंत्र म्हणत लक्ष्मीचे आवाहन करा. ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः. नंतर धनधान्य, सोनं, चांदी किंवा तुमच्या कमाईचे प्रतीक देवीसमोर ठेवा. आपापल्या इच्छेनुसार आरती करा आणि प्रसाद वाटा. लक्ष्मीपूजनाची कथा अशी सांगितली जाते की पुराणानुसार समुद्रमंथनातून अनेक रत्नांबरोबर देवी लक्ष्मी उत्पन्न झाली. ती सौंदर्य, संपत्ती आणि सौख्याची देवी म्हणून ओळखली गेली. म्हणूनच दिवाळीच्या या रात्री देवीला पूजून आपले जीवन उजळवतो. जसे समुद्रमंथनाने देवांना रत्न मिळाले, तसेच आपल्यालाही शांती आणि समृद्धी मिळते.
याचा आध्यात्मिक अर्थ असा आहे की लक्ष्मीपूजन फक्त पैशासाठी नाही, तर आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा आणि चांगल्या विचारांची देवी येऊ दे ही प्रार्थना आहे. लक्ष्मी म्हणजे फक्त धन नव्हे, तर दया, समाधान, कृतज्ञता आणि प्रेम. जिथे शांती आणि प्रेम असतं तिथेच खरी लक्ष्मी येते. लक्ष्मी पूजेनंतर दिवे लावा, घरभर प्रकाश करा, बाहेर दारात सुंदर रांगोळी काढा आणि दीपमाळ सजवा. शेजाऱ्यांना, मित्रांना शुभेच्छा द्या. या दिवशी रात्री उशिरापर्यंत दिवे जळत ठेवतात, कारण देवी लक्ष्मी रात्री भ्रमण करते आणि ज्यांच्या घरात प्रकाश असतो तिथे ती थांबते असं मानलं जातं. मित्रांनो, लक्ष्मीपूजन म्हणजे केवळ पूजाच नाही, तर आपल्या आयुष्यातील अंधकारावर प्रकाश टाकण्याचा दिवस आहे. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरात सदैव आनंद, आरोग्य आणि संपत्ती नांदो हीच लक्ष्मी मातेच्या चरणी प्रार्थना करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभ दीपावली आणि मंगल लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय लक्ष्मी माता.